विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाचा इयत्ता आठवीचा व्याकरणाचा एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे प्रयोग. प्रयोग म्हणजे वाक्यात कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे रूप त्याच्याप्रमाणे बदलते. वाक्यातील कर्ता, क्रियापद व कर्म यांच्यातील संबंधाला प्रयोग असं म्हणतात. प्रयोगाचे तीन प्रकार आहेत: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग व भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगाची काही उदाहरणे पाहूया. मी शाळेतून आत्ताच आलो. ती शाळेतून आत्ताच आली. रवी शाळेतून आत्ताच आला. विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. वरील वाक्यांमध्ये मी, ती, रवी व विद्यार्थी हे कर्ता आहेत. कर्त्याच्या लिंग वचनानुसार क्रियापदामध्ये बदल झालेला दिसून येतो. आलो, आली, आला, आले अशा प्रकारचे बदल क्रियापदामध्ये झालेले आपणाला दिसून येत आहेत. यावरून तो कर्तरी प्रयोग आहे असं आपल्याला समजतं. यावरून कर्तरी प्रयोग म्हणजे जेव्हा कोणत्याही वाक्यात कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. आता आपण कर्मणी प्रयोगाचे उदाहरण पाहूया. तुषारने आंबा खाल्ला. या वाक्यामध्ये तुषार हा कर्ता आहे, आंबा हे कर्म आहे आणि खाल्ला हे क्रियापद आहे. पुढील वाक्य आहे, मुलांनी आंबे खाल्ले. या वाक्यामध्ये मुलांनी कर्ता आहे, आंबे कर्म आहे, तर खाल्ले हे क्रियापद आहे. वरील वाक्यांमध्ये कर्माच्या लिंग आणि वचनानुसार क्रियापदामध्ये बदल झालेला आपल्याला दिसून येत आहे. यावरून यामध्ये कर्मणी प्रयोग आहे असं आपल्याला समजते. पहिल्या वाक्यातील क्रियापद खाल्ला हे बदलून दुसऱ्या वाक्यामध्ये खाल्ले असे झालेले आहे. यावरून कर्मणी प्रयोग म्हणजे जेव्हा वाक्यात कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात.
आता आपण भावे प्रयोगाचे उदाहरण पाहूया. शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले. शिक्षिकेने विद्यार्थ्यांना शिकवले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवले. वरील उदाहरणांमध्ये शिकवले हे क्रियापद आहे. या क्रियापदामध्ये कोणताही बदल झालेला दिसून येत नाही. कर्म किंवा कर्ता यांचे जरी लिंग किंवा वचन बदलले तरी देखील क्रियापदात बदल झालेला नाही. यावरून येथे हा भावे प्रयोग आहे असं आपल्या लक्षात येतं. भावे प्रयोग म्हणजे जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते, त्यास भावे प्रयोग असे म्हणतात. धन्यवाद.